उरण तालुक्यातील कुमारी सारा पाटील हिची स्पेशल ऑलिम्पिक भारत स्टेट लेव्हलची स्पर्धा नागपूर येथे तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या स्पर्धेत सारा पाटील हिने फ्रीस्टाईल स्विमिंगमध्ये पहिला क्रमांक घेतला. यामुळे तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. एकतीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्पेशल ऑलिम्पिक भारताची नॅशनल स्पर्धा कर्नाटक बँगलोर मांड्या येथे संपन्न झाली. या स्पर्धेत सारा विकास पाटील हिचा बॅकस्ट्रोक स्विमिंग प्रकारात दुसरा नंबर आला व रिले स्पर्धेत तिसरा क्रमांक आला. सारा पाटील हिला सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. सारा पाटील ही दिव्यांग असून ती उरण येथे स्वामी ब्रह्मानंद प्रतिष्ठानच्या दिव्यांग मुलांच्या शाळेत बोरी येथे शिकत आहे. सारा हिचे मूळ गाव पाणंदिवे असून आई वनिता पाटील शाळा वहाळ येथे, तर वडील विकास पाटील हे भेंडखळ येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत कार्यरत आहेत. साराला पनवेल आणि उरण तालुक्यात पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.